तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं bigg boss मराठीच्या एका अजून नवीन व्हिडिओसोबत. तर त्या बिग बॉसने जे सरप्राईज दिले होते ते म्हणजे Journey Video. त्यानंतर सगळे ऐकल्यानंतर ते सर्वजण आपापल्या बारीची वाट पाहत होते. त्यानंतर अभिजित सावंतची जेव्हा बारी आली तेव्हा अजून एक्साइटमेंट वाढली व खूपच सर्वांना आनंद होत होता. त्यानंतर जी बारी येणार होती ती म्हणजे Nikki तांबोली आणि वर्षाताई. हा मित्रांनो, त्या दोघांची बारी येणार आहे. त्या दोघांचे फॅन्स हे शूटिंगसाठी आलेले आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये खूपच गर्दा झालेला आहे, त्यामुळे Nikki तांबोली खूप खूपच आनंदित दिसत आहे. ते आपल्या फॅन्सकडे बघून खूपच आनंदी होत आहे. तिला बिग बॉसकडून टायटल भेटलेलं आहे क्वीन ऑफ एंटरटेनमेंट. हा मित्रांनो, ती एंटरटेनमेंटची क्वीन बनलेली आहे ती, त्या रिझन म्हणजे अरब्बा या डायलॉगमुळे. तर हे पाहू शकता तुम्ही फॅन किती जास्त आलेले आहेत निकीसाठी. निकीला बाहेरून आता सपोर्ट भेटणं सुरू झालेलं आहे. तर Nikki मित्रांनो, काय वाटते Nikki कुठेपर्यंत समोर जाईल? त्यानंतर निकीचा जो व्हिडिओ होता त्यानंतर तिने खूपच इमोशनल झालेली होती त्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर आलेल्या होत्या त्या म्हणजे आपल्या वर्षाताई. वर्षाताईंचा देखील असा फॅन बेस सपोर्ट दिसत आहे इथे. वोटिंगचं करीचं माहिती नाही का कमी भेटत आहे. त्यांना जे टायटल बिग बॉसकडून भेटलेलं आहे ते म्हणजे वंडर वुमन. हा मित्रांनो, वंडर वुमन टायटल भेटलेला आहे. त्यांच्या जे Journey Video जातो पाहून ते अक्षरशः रडकुंडीला आल्या होत्या, त्यांना खूपच असा आनंद होत होता. तर यानंतरचा कोणाचा असेल तुम्हाला लवकरच कळवणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, काळजी घ्या, बाय बाय.